नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
प्रसादाची पावर असे, प्रसाद असतो प्रसन्नता. विठ्ठला. आज म्हणजे हा भगवंताचा प्रसाद आहे. आणि प्रसाद कोण नाही, ज्याचा अधिकार आहे त्याला प्रसाद आहे. प्रसाद कोणालाही मिळत नाही. भगवंताचं चरित्र श्रवण ज्यांनी केलं त्याला भगवंताचा प्रसाद आहे. जातीवर प्रसाद मिळत नाही, पैशावर प्रसाद मिळत नाही, डिग्रीवर प्रसाद मिळत नाही. जातीवर भगवंतानी जर काला दिला असता तर ब्रह्मदेवाला भेटायला पाहिजे होता. पैशावर जर काला दिला असता तर रावणाला भेटायला पाहिजे होता. आकृतीवर काला जर असता तर अनेक लोकांना काला भेटला असता. जातीवर काला भेटत नाही, पैशावर काला भेटत नाही. काला खायचा असेल तर महाराज म्हणले त्याला अधिकारीच व्हावं लागतं. देवाच्या प्रसादे करा रे भोजन, देवाच्या प्रसादे करा रे भोजन. केल्याच्या नंतर मोबदला मिळतो त्याला पगार म्हणायचं, आणि तिथं सेवा केल्याच्या नंतर पदरात पडतो त्याला प्रसाद म्हणायचं. प्रसाद वेगळा आणि पगार वेगळी. काम करून घेतलं जातो त्याला पगार म्हणायचं, आणि 7 दिवस सेवा करून साक्षात भगवंताच्या हाताने दिला जातो त्याला प्रसाद म्हणायचं. प्रसाद देतो पंढरीनाथ. मंडळी ज्यांनी संपर्क केला आमचे आदरणीय परमार्थ प्रेमी नवनाथ महाराज शेळके, भरतदादा असतील, सर्व मंडळी. मला वाटतं नवनाथ महाराज 4-5 वर्षापूर्वी या गावात मी एकदा आलतो. इथंच कार्यक्रम होता, इथंच आलतो. 4-5 वर्ष झाले त्याला. हा बरोबर आहे का नाही? विद्वान किती होते? एकदा जोरदार टाळी वाजवून स्वागत करा महाराज. तुमच्या गावाचं काहीतरी पुण्य ही मंडळी आपल्याला 8 दिवस लाभली महाराज. नाही तर एक दिवसाच्या कार्यक्रमाला लोक त्रसते तरी पण तारीख भेटत नाही. पण संपत महाराजांना इथं 8 दिवस सेवा मिळाली. आपल्या गावाचं काहीतरी पुण्य. आमचे आदरणीय संपतजी महाराज दानवे गुरुजी, संपूर्ण महाराज मराठवाड्यातले तरुण सगळे जर भजनाला लावले असते तर आमच्या संपत महाराजांचे उपकार आहेत महाराज, द्यावे तेवढे धन्यवाद. आणि आमच्यासारखे आणि त्यातील ही काल्याच्या कीर्तनाची सेवा समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळी, तरुण मंडळी, सप्ताह निर्मळ धरणे सहकार्य करणारे पुरुष वर्ग, माता
कुताळ महाराज, कुताळ बाळासाहेब कुताळ.
बालासाहेब महाराज, बालासाहेब महाराजांना मनापासून तेवढे धन्यवाद. नाव जरा अवघडच आहेत महाराज. चोपदारी तर सर्व भजनी मंडळी, ज्ञात अज्ञात कीर्तनकार, प्रवचनकार, रामायणाचार्य, परमार्थ. विद्वान किती होते?
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.